प्रॉपर डाएटही नव्हती. तर Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. मी दीक्षा आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आजचा व्लॉग थोडा वेगळा आहे. दररोज मी तुम्हाला माझं डेली रुटीन कसं असतं, मी काय करते ते दाखवत असते. पण आजपासून म्हणजे काल रात्रीपासून माझ्या डोक्यात काय खटका उडाला आहे काय माहिती, पण मी ठरवले की मला आता आहे ना वेट लॉस करायचा म्हणजे करायचाच. 16 तास intermittentfastingचं मी डिसाईड केले. तर काल रात्रीचं जेवण मी 7 वाजता केले. आता सकाळचा जो नाश्ता वगैरे जे काही असेल ते मी 11 वाजता करेल. म्हणजे असं 16 तास माझा फास्ट होईल. तर आता तुम्ही म्हणाल असं अचानकच काय उगवलं? तर भरपूर वेळेस मी ट्राय केले माझं वेट लॉस करण्याचं, पण ते काही झालं नाही. मी जिमही ट्राय केली, पण त्या जिमच्या वेळेस काय झालं, मी जिम तर करायची पण घरी आल्यानंतर डाएट काही फॉलो करायची नाही, प्रॉपर डाएटही नव्हती. तर त्यामुळं काय झालं होतं की मी 1 महिना कंटिन्यू केली, पण त्याच्यानंतर मला खूप वीकनेस जाणवला. 2-3 दिवस तर मला ॲडमिट करावं लागलं, इतकं मला वीकनेस आलेला होता. तर त्यामुळे म्हटलं की नाही आता ते बंद करूयात. मग त्याच्यानंतर आम्ही रूम शिफ्ट वगैरे केली, त्यानंतर जिम जॉईन करणं काही झालंच नाही. मग आता परत माझ्या डोक्यात आलं की नाही आता आपल्याला परत आपल्या वेट लॉस जर्नीवरती सुरुवात करावं लागेल. तर मग आता 16 तास intermittentfasting सुरू केली मी. रात्री 7 वाजता जेवण करायचं, त्याच्यानंतर काहीच खायचं नाही. पहिले तर माझं इतकं विचित्र होतं, मी रात्रीसुद्धा शुगर इंटेक घ्यायची आणि 2-2 रसगुल्ले मी रात्री खाऊन घ्यायची, असं माझं शेड्यूल होतं. तर आता ते मला रिग्रेट होते. म्हणजे लग्नानंतर आहे ना काय व्हायचं, मिस्टर मला दररोज रात्री ना रसगुल्ला नाही तर गुलाबजामुन, त्याच्यानंतर असं काहीतरी स्वीट खायला घेऊन जायची. आणि त्याच्यानंतर माझं इतकं झपाट्याने वजन वाढलं, तुम्हाला लिटरली सांगते. ते म्हणतात ना नवऱ्याचं प्रेम, ते जरा जास्तच वाढलं होतं, माझं खूप वजन वाढलं. तर ते 55 kg माझं वजन झालं होतं. लग्न झालं होतं तेव्हा 50 होतं, लग्नानंतर 55 झालं आणि त्याच्यानंतर प्रेग्नेन्सी राहिली. तर प्रेग्नेन्सीमध्ये मला 53-52 इथपर्यंत वजन आलं तिसऱ्या महिन्यापर्यंत. आणि त्याच्यानंतर मग माझं वजन 65पर्यंत गेलं. डिलेवरी झाल्यानंतर तेच वजन 60वर आलं आणि आता ते वजन 57, 58, 59 यामध्येच फ्लक्च्युएट. खाली यायचं काही त्याचं नावच नाही. म्हणजे मी स्वतः करत नाही का काय कुणास ठाऊक, पण आता नाही, मी ठरवलं आहे की मला वेट लॉस करायचं आहे. आणि हो, मी कोणाचंही ऐकून वगैरे करत नाही. कोणी काय करतंय, कोणी मला जाड म्हणतोय, I don't care, मला काहीच फरक पडत नाही लोकांचं. लोक काय बोलतात ते, लोक असं बोलतात आणि असे निघून जातात, ते मॅटर नाही करत आपल्या लाईफमध्ये. त्यामुळं मी लोकांचं मनावर नाही घेतलं, मी स्वतःवर मनावर घेतलं. आता बघूयात मी किती दिवस माझ्या मनावर ठाम राहते ते. तर माझ्या जर्नीमध्ये तुम्हीही पार्टिसिपेट व्हा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. चला तर मग आजच्या ब्लॉगची सुरुवात करूयात.
सकाळचे 9:30 झालेले आहेत. pratham वडील ऑफिसला गेलेले आहेत, त्यांचा टिफिन मी करून दिलाय. आता बाकी जे काही काम आहेत किचनमधले तेच मला आता इथे आवरायचं आहे. काल रात्री मी काही छोले भिजत घातलेले होते, ते मी बॉईल करून ठेवलेले होते. म्हटलं दुपारच्या जेवणामध्ये त्यांचंच काहीतरी बनवून वगैरे घेऊयात. आणि माझी एक सवयच आहे, pratham वडील गेले की त्याच्यानंतर लगेचच जे काही भांडे मी खराब केलेले आहे, म्हणजे स्वयंपाकासाठी वापरले, ते मी लगेच एकत्र करून घेते आणि घासून घेते. एवढे काही भांडे नसतात, कारण की रात्रीचे काही मी भांडे ठेवत नाही, त्यामुळे अगदी 4-5च भांडे असतात. ते घासून घेतले की परत मग प्रथम उठल्यानंतर मग त्याचा नाश्ता, मग माझं जेवण, याचा पसारा परत पांगतून परत भांडी निघतात. त्यामुळे ना मी दोन्ही भांडी एकत्र करताना आता ते चूक करत नाही. पहिले जे आले ते घासून घेते, मग नंतर दुसरे काढते. म्हणजे pratham नाश्ता वगैरे झाल्यानंतर त्याला मी काही खिचडी वगैरे बनवत असले तर त्याचेही भांडे निघतातच. आणि त्यानंतर माझंही आता डाएट सुरू झालंय, तर मग त्याचंही काहीतरी वेगळं भांडे निघतातच. त्यामुळे थोडेफार एक्स्ट्राचे भांडे निघतात. आणि आता इथे ना मी pratham दाल खिचडी बनवलेली होती. आजकाल आहे ना तो खूप पिकी इटर झालेला आहे, त्याला जास्त काही आवडत नाही, पण दाल खिचडी तो खूप आवडीने खातो. पण बाकीचे धिरडे, भाजी पोळी हे आजकाल तो काही खातच नाही. काय झालंय काय माहिती. पण ठीक आहे, जो काही खातोय मी तेच प्रोव्हाइड करते त्याला. आणि फायनली माझं किचन इथे मी आवरून घेते, जेणेकरून आहे ना मला थोडंसं निवांत वाटेल. घरात लहान मुलं असलं की असंच असतं, मागचं आवरायचं तर पुढे पसारा, पुढचं आवरलं तर मागे पसारा. तर तेच इथे झाले. मागचं किचन आवरेपर्यंत pratham इथं जितका होईल त्याच्याकडून तितका सगळा पसारा पांगून ठेवतो. त्याचे जे खेळण्याचा जो सेक्शन आहे ना तो मी कधीच ऑर्गनाईज करत नाही, फक्त एकत्र करून ठेवते, त्यातनं तो पसारा पांगवतो, मी तसाच त्यामध्ये ठेवून देते. तर असंच काही मी तिथं ऑर्गनायझेशन करत असते, म्हणजे थोडक्यात काहीच नाही करत, फक्त एकत्र एक खट्टी करून ठेवत असते, त्यालाच मी ऑर्गनाईज करून ठेवते असं म्हणते. खरं सांगितलं ना, याला ऑर्गनाईज करायची गरजच नाही, हे दररोज विस्कटतं, दररोज जमा होतं, त्यामुळे जे तसं आहे तसंच सोडून द्या. तर त्याचं जेव्हा खेळणी वगैरे मी एक खटी ठेवते ना, तर घर इतकं स्वच्छ दिसायला लागतं, अक्षरशः एका मिनिटातच घर स्वच्छ दिसायला लागतं, इतके ते खेळणींचा पसारा सगळ्या घरभर पसरलेला असतो. त्यानंतर हे जे सोफाचे जे कवर्स आहेत ना, म्हणजे हे जे आसन आहेत ना, हे मी सोफावरती आथरवत असते. यामुळे काय होतं, सोफावरती ना जास्त काही म्हणजे प्रथम खातो पितो काही केलं ना त्याच्यावर जास्त घाण होत नाही, त्यामुळे मी हे अंथरून ठेवले. पण तो पण काय करतो, ते काढून फेकून देतो, नाही तर ते घेऊन आहे ना बसायला घेतो. म्हणजे एकदा काय झालं होतं, मी काय केलं होतं, पाहुणे आलते ना त्यावेळेस इथलेच बस करून ठेवले, म्हणजे हे आसन, आणि ते बसायला दिले. मग त्या दिवशीपासून त्याला लक्षात राहिलं की हे आपल्याला बसण्यासाठी आहे खाली. त्या दिवशीपासून तो दररोज हे खाली घेऊन बसतो. म्हणजे हे सोफा कवर आता सोफा कवर राहिलेच नाही, आता हे त्याला माहीत झालं हे आसन आहे, आपण त्याला तसं वापरायचं म्हणून. तर असं काही आहे.
तर आता 10:30 झालेले आहेत आणि आता माझं जेवायचंही टाईम झाला आहे. मला खूप जास्त भूक लागलेली आहे आणि लिटरली काय माहिती का, प्रथमही जेवण करतोय त्याचा. तर मला आहे ना सकाळी उठल्याबरोबर आहे ना काहीतरी खायची सवय, तर त्यामुळे ना मला ॲसिडिटी होते. त्यामुळे सकाळी मी थोडेसे 4-5 बदाम खाल्लेले होते सोप आणि पाणी पिलेले होते 2-3 ग्लास. तर असं माझं काही सकाळचं हे झालं आहे आणि आता 11 वाजता मी जेवण करेल, प्रॉपर डाईट घेईल, कारण की सकाळचं जेवण चांगलंच करेल मी आणि दुपारी आणि संध्याकाळी थोडं लाईट लाईट काहीतरी घेईल.
सकाळीच काही छोले मी बॉईल करून ठेवलेले होते. आता यांचं काहीतरी बनवून घेईल मी. विचार होता सलाड वगैरे बनवून घ्यावा, पण नंतर विचार चेंज केला, म्हटलं जाऊ दे, भाजी चपाती आहे तेच करूयात आणि थोडेसे हे रोस्ट करून घेऊयात म्हणून. तरी ते प्रथमलाही सोबत घेऊन ठेवले, जेणेकरून तो इकडे तिकडे अजून पसारा नको पांगवायला. तर इथे 11 वाजायला ना अजून 15-20 मिनटं बाकी आहे, तोपर्यंत मस्तपैकी मी काहीतरी बनवून घेते. तर इथे मी ना जो काबुली चणा होता त्याला थोडासा मसाल्यामध्ये रोस्ट करून घेतलेला आहे, जेणेकरून तो असाच खाण्यापेक्षा ना थोडासा मसाल्यांसोबत रोस्ट केला की चांगला लागेल म्हणून. तर असा काही बनवून घेतलाय आणि प्रथमलाही हे खूप जास्त आवडलं होतं, त्यानेही खूप छान एन्जॉय केला हा, म्हणून मला थोडंसं सॅटिस्फॅक्शन वाटलं की चला बाबा माझ्यासोबत माझा मुलगाही थोडंसं हेल्दी खाण्यात येईल. तर आता इथं माझं आजचं जेवण आहे. तर आज मी घोळची भाजी बनवली होती, डाळीचं पीठ घालून बनवलेली होती आणि सोबतच 1.5 चपाती ठेवलेली आहे आणि काही छोले ठेवलेले आहे. इथं प्रथमलाही मी काही छोले खायला दिले, त्याला खूप जास्त आवडले. लकीली बरं झालं तेवढं तरी. माझं जेवण झालं, त्यासोबत त्याचंही जेवण होऊन जातं. तर इथे आम्ही दोघांनीही जेवण केले. आता फायनली इथं 11:30 झालेत आणि मी आता आहे ना प्रथमला आंघोळ घालून झोपी घालते. प्रथमला झोपी घातले. इथं कमीत कमी 1 ते 1.5 वाजले. तर इथे ना माझं दुपारची थोडी कामं बाकी होती, तेच आवरून घेतली. तर मी ना काही दिवसापूर्वी पुदिना आणला होता आणि मला आहे ना घरी पुदिना खूप दिवसापासून लावायचा होता. तर मी काय केले, त्यातनं जे पानं होते ते काढून घेतले आणि ते तसेच पानामध्ये ठेवले आणि अगदी 7-8 दिवसामध्ये यांना छानसे असे रूट्स आले. तुम्हाला दाखवते सुद्धा मी, खूप सुंदर दिसत आहे ते आणि वाटलं नव्हतं मला की हे इतके छान ग्रो होतील म्हणून. तर 7-8 दिवसानंतर बघा किती छान याला रूट्स आले, मुळं आले. आता यांना मी या पॉटमध्ये लावून देते. तर वरतीच एक होतं असं कुंडा, तर तोच मी घेऊन आले. म्हटलं याच्यातच लावून द्यावा, जोपर्यंत वाढेल तोपर्यंत ठीक आहे, नंतर चेंज करूयात म्हणून. फायनली याची रिपॉटिंग मी करून घेतली. आणि जेव्हा असं काही मी हाताने झाड लावते ना तर ते खूपच सुंदर दिसतं असं मला वाटतं. नाही तर मला एवढा काही गार्डनिंगचा वगैरे शौक नाही बरं का, मी करतही नाही, मला आवडतच नाही थोडक्यात. पण ठीक आहे, आजकाल मी हळूहळू हळूहळू थोडंसं सुरुवात करते, बघूयात जमेल तसं करूयात, कारण की मॅनेजमेंट तेवढं माझ्याकडून होतच नाही. तर असं काही आहे.
आणि याला मी टेरेसवर काही ठेवलंही नाही, माझ्या विंडोमध्ये थोडंफार ऊन येतं कधी मधी, तर इथंच मी याला ठेवून दिलं, जेणेकरून माझ्या हे ऑब्झर्वेशनवर राहील, त्याची ग्रोथ कशी होते मला बघायलाही मिळेल आणि गरज पडेल त्यावेळेस मी याला पाणीही प्रोव्हाइड करून देईल. नाही तर वरती जा, कोण पाणी टाकेल, त्यांना माझं दुर्लक्ष झालं तर ते करपून जाईल. त्यामुळे ठीक आहे की आता घरातच ठेवूयात म्हणून. तर असा एक कोपरा मी त्याला सेट करून दिलाय. नंतर संध्याकाळी 3 ते 4च्या दरम्यान मी pratham बाहेर घेऊन गेलते. आता माझं कसं आहे माहिती का, डाएट तर मी करते पण एक्सरसाइज अजून सध्या काही चालू नाही केली मी. जेवढं काही pratham मागे पळापळ होती तेच माझं व्यायाम होऊन जातं असं वाटतं मला. आणि बघूयात आता पुढे चालून मी जिम वगैरे नाही तर काहीतरी झुंबा वगैरे जॉईन करेल, पण अजून सध्या नाही, पुढे बघेल ते मी तुम्हाला सांगेल सुद्धा. पण आता सध्या मी pratham घेऊन आले बाहेर. तर घरी येताना आहे ना आम्हाला 6 वाजलेले होते आणि येताना मी थोडीफार भाजीपाला, ग्रोसरी वगैरे घेऊन आलते. तर इथे केळी आणलेली आहे, तर ते माझ्या बाळाला खूप जास्त आवडते म्हणून त्याच्यासाठी मी आवर्जून आणत असते. आणि थोडंसं सलाडचं सामान मी इथं आणलेलं आहे. तर माझे मिस्टर मला खूप जास्त ओरडतात की तू फक्त गाजर, शिमला आणि टमाटे याच्यातच राहते, पण मला यांच्याशिवाय ना काही जमतच नाही असं समजून घ्या. मला हे जर नसेल ना घरात तर असं वाटतं की घरामध्ये काहीच नाही. त्यामुळे ना हे मी दरवेळेस आठवणीने आणते म्हणजे आणते. मी खूप बोलणे खाते पण तरी मी आणतेच. आणि ज्यावेळेस मी शिमला मिरची चांगली दिसली किंवा टमाटे चांगले दिसले ना, माझं मन लई खुश होतं, खूप खुश होतं. म्हणजे कसं आहे, लोकांना आहे ना काही छान बघितलं तर छान वाटतं, पण मला भाजीपाला बघितला की खूप आनंद होतो आणि खूप छान आणि मनात असं प्रसन्न वाटतं. लग्न झालं तेव्हापासूनच हे असं काही व्हायला लागलंय मला. I think so मी एकदम टिपिकल ती इंडियन वुमन असतात ना त्यातनं कन्वर्ट होते का काय माहिती असं वाटतंय मला. बरं ठीक आहे, आता हे मी ना व्यवस्थित आहे ना पॅक करून ठेवते फ्रीजमध्ये, जेणेकरून आठवडाभर हे मस्त आरामात चालले जातील. तसं आता सलाड खाण्याचं सुरू करणार आहे मी, बघूयात. तशी सवय नाही आहे मला, पण सँडविच वगैरे मध्ये जर मी इझिली हे सलाड खाऊन घेते, त्यामुळं मोस्टली माझी प्रायोरिटी सँडविचमध्ये हे ॲड करण्याची राहील. बघूयात असं कसं जमेल ते. आणि मला 7च्या आतच, 7 ते 7:30च्या दरम्यानच मला जेवण करून घ्यायचंय, जेणेकरून उद्या सकाळी मला लवकर जेवता येईल, असं 16 तास कंप्लीट करून. आता हे सर्व आवरेपर्यंत मला 6:30 होऊनच गेलते. म्हटलं आता दुसरं काही बनवलं तर खूप जास्त टाइम जाईल, त्यामुळे म्हटलं की पटकन सँडविचच बनवून घेऊया. मला आवडतं देखील आणि हेल्दी ऑप्शन मधून सुद्धा आहे. आणि माझं कसं आहे माहिती का, माझी बॉडी ना ब्लोट वगैरे काही होत नाही, त्यामुळे मला रात्रीही मी काही व्हेजिटेबल खातले ना तर मला काही प्रॉब्लेम होत नाही. तर म्हणून मी संध्याकाळी सँडविच बनवलाय. तर सँडविचसाठी मी इथं थोडीफार चटणी आणि कटिंग्स वगैरे करून घेतलेली होती. intermittentfasting जरी असली तरी लो कॅलरीजवर राहूनच वेट लॉस होता असं मला वाटतं. त्यामुळे मी जास्त ओव्हर it न करता फक्त एकच सँडविच बनवून घेतले. फक्त त्यामध्ये ना जे सलाड असतं ना ते सगळ्यात जास्त क्वांटिटीमध्ये ठेवले. जे जे मला आवडतं ना ते सगळ्यात जास्त याच्यामध्ये ठेवले. जसं की काकडी आणि टमाटर मला खूप जास्त आवडतं तर मी जास्त वापरले. कांदा आणि शिमला मिरची हे मला काही जास्त प्रमाणात आवडत नाही म्हणून थोडंसंच घातलंय. तर अशा प्रकारे मी दोन्ही साईडनी मस्त शेकून घेतलं याला सँडविचला, क्रिस्पी झालेलं आहे छान. काढून घेते. आता तुम्हाला मी बाहेरचं वातावरण सुद्धा दाखवते. अगदी प्रकाश आहे, यावरून तुम्हाला कळत असेल की 7च्या आतच मी माझं डिनर कंप्लीट करून घेतलंय.
तर हे आहे बाहेरचं वातावरण, खूप अजून प्रकाश आहे. तर इथं मला 6:45 झालेले आणि 7 वाजेपर्यंत माझं डिनर कंप्लीट होऊन जाईल. तर असाच होता आजचा ब्लॉग. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर फायनली माझी इथं weightlossjourney सुरू झालेली आहे. तुम्हीही यामध्ये पार्टिसिपेट व्हा, मला सबस्क्राईब करून. पुन्हा भेटू, बाय बाय.